नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. TRTI मार्फत मोफत police bharti प्रशिक्षणासाठी आता तुम्ही संस्था निवडलेली आहे. लवकरच कागदपत्र पडताळणी सुरू होणार आहे. याच्यामधील एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला कोणता लागणार आहे. मुलांमध्ये दोन गट पडायला लागलेले आहेत, एक वर्षाचा वर्सेस तीन वर्षाचा. तर नेमकं कोणतं लागणार आहे? ज्यांच्याकडे आता तीन वर्षाचा नाही त्यांना काय अडचण येणार आहे आणि ज्यांना तीन वर्षाचा काढायचा आहे त्यांची काय प्रोसेस आहे, नेमकं कोणत्या वर्षाचा आपल्याला सांगण्यात आलेले आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. या व्हिडिओ नंतर तुम्हाला कळून जाईल उत्पन्न दाखला किती वर्षाचा पाहिजे आणि आता जर तुमच्याकडे एक वर्षाचा असेल तर तो चालेल का, या सर्व संभावना आपण पाहणार आहोत. बघा, तेरा अकरा दोन हजार चोवीस आत्ताच आहे, तेरा नोव्हेंबरच आहे. हे अपडेट पंधरा एकला आलेलं होतं. TRTI बघा, TRTI आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडून ही अपडेट आलेली होती. काय अपडेट आलेली होती की याच्यामध्ये त्यांनी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची माहिती दिलेली होती आपल्याला. बघा, उमेदवारांसाठी महत्वपूर्ण सूचना, कागदपत्रे मूळ कागदपत्रे पडताळणीबाबत. म्हणजे त्यांनी तिथं खाजगी संस्थांमध्ये म्हणजे समजा इन्फिनिटी अकॅडमीची निवड झालेली, इथे तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे, तर कोणती कागद लागणार आहेत त्याच्याविषयी सांगण्यात आलेलं होतं. तर याच्यामध्ये आठ नंबरला बघा, आठ नंबरला काय सांगितलेले त्यांनी, हा व्यवस्थित वाचा ही लाईन. तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेले मागील तीन वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला. आता याचा अर्थ मुलं वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. कशा पद्धतीने घेतात, तर पहिलं तर मुलांचं असं मत आहे की तीन वर्षाचं सांगण्यात आलेलं आहे म्हणजे तीन डॉक्युमेंट पाहिजे, एक, दोन आणि तीन. हा एक वर्षाचा, हा दुसऱ्या वर्षाचा, तिसऱ्या वर्षाचा. म्हणजे मुलं म्हणतात की आमच्याकडे असे तीन डॉक्युमेंट्स आहेत तीन वर्षाचे. काही म्हणताय आमच्याकडे फक्त चालू वर्षाचा आहे आणि ओरिजिनल मध्ये आपल्याला कोणता लागणार आहे तर तो पण मी पुढे दाखवणार आहे. परंतु TRTI नुसार ऑफिशियली काय मागितलेले त्यांनी आपल्याला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला त्यांनी मागितलेला आहे. इथं कुठेही एक वर्षाच्या उत्पन्नाचा दाखल्याचा उल्लेख नाही, एवढं लक्षात घ्या. पुन्हा जेव्हा TRTI कडून फॉर्म देण्यात आलेले होते राज्यसेवेच्या पोरांना, कंबाईनच्या पोरांना, बाकीच्या पोरांना, तर त्यावेळी त्यांच्याकडून काय मागण्यात आलेलं होतं बघा, हे चौदा नंबरचं डॉक्युमेंट होतं. मागील तीन वर्षाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असलेला मूळ उत्पन्नाचा दाखला. त्याच्यामध्ये कोणते तीन वर्ष पाहिजे होते, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस. तर हे असे तीन वर्षाचा एकाच डॉक्युमेंटमध्ये असलेला पाहिजे होता. जर आपण पाहिलं तर हा असतो एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखल्याचा फॉर्मॅट, ज्याच्यामध्ये तुमचं फक्त एक वर्षाचं उत्पन्न जे आहे तर ते हायलाइट होत असतं. परंतु आपल्याला TRTI ला द्यायला कोणता पाहिजे तर असा हा तीन वर्षाचा पाहिजे. तर याच्यामध्ये बघा वर्ष असतात, मग तीन वर्ष असतात त्याच्यात, मग वार्षिक उत्पन्न असतं, इथं हे शब्दांमध्ये वार्षिक उत्पन्न असतं, कोणत्या कामासाठी कोणाला पाहिजे आहे, तर ही संपूर्ण माहिती इथे असते आणि हाच दाखला आपल्याला लागतो. बघा, तीन वर्षासाठीचा उत्पन्नाचे प्रमाणपत्र. खूप साऱ्या मुलांचं म्हणणं आहे की एस टी ला असा दाखलाच नसतो, तर मुलांना असं नाही आहे, एस टी ला असतो. आम्ही खूप सारे राज्यसेवेचे, कंबाईनचे, ग्रुप सी चे, ग्रुप बी चे, S S C, railway, banking यांचे व्हेरिफिकेशन केलेले. त्याच्यामध्ये एस टी प्रवर्गातील उमेदवारांनी असाच्या असा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आणलेला होता. तर हेच तोच उत्पन्नाचा दाखला आहे, त्यांची सर्व कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आम्ही हाईड केलेली होती, बट तरी पण हा आहे. असे आमच्याकडे खूप सारे उत्पन्नाचे दाखले आहेत एस टी प्रवर्गाचे. म्हणून एस टी प्रवर्गाचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा निघतो का, तर हो, त्याचा दाखला निघतो, हे निश्चित आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर आमच्याकडे एक वर्षाचा आहे, आमच्याकडे तीन वर्षाचे तीन सिंगल कागदांमध्ये आहे, अशा पद्धतीचा फॉर्मॅट नाही, तर आमचं सिलेक्शन होईल का? मित्रांनो घाबरू नका, तुमचं सिलेक्शन तरी होईल, परंतु आता तुमच्याकडे वेळ आहे. आता तुम्ही लगेच अशा पद्धतीने तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तुमचं प्रकरण जे आहे तर ते सेतू कार्यालयात टाकून द्या. याच्यासाठी आधी तुम्हाला तलाठीकडून दाखला घ्यावा लागेल. मेन याच्यात आहे ना तलाठीचा रोल आहे, तहसीलदारचा काही एवढा रोल नाहीये. तहसीलदार तर तुम्हाला देऊनच टाकेल हा तलाठीचा गेल्यावर, पण तलाठी काही काही ठिकाणी देत नाही आहे, अशी मुलांची आहे. पण जे देत नसतील त्यांना तुम्ही टीआरटीआयचं डॉक्युमेंट दाखवा, टीआरटीआयचं आपलं त्या दिवसाचं परिपत्रक दाखवा तेरा अकरा दोन हजार चोवीसचं, किंवा या व्हिडिओमधील स्क्रीनशॉट घेऊन त्यांना दाखवा की आम्हाला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा टीआरटीआयच्या कामासाठी लागतोय, तुम्हाला तो नक्कीच भेटेल. आणि आता व्हेरिफिकेशन नंतर ना तुम्ही पावती जरी आणली ना तरी तुमचं होईल, किंवा एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जरी असेल ना तरी तुमचं आता व्हेरिफिकेशनला चालणार आहे. पण तुम्हाला नंतर तीन वर्षाचा हा सबमिट करावाच लागणार आहे. म्हणून तुम्ही आत्ताच लवकरात लवकर तीन वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो काढून घेतला पाहिजे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला अशा पद्धतीच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पाहिजेच आहे. आता जर तुमच्याकडे एक वर्षाचा असेल, तीन वर्षाचे वेगवेगळे असतील तरी देखील चालणार आहे, परंतु तुम्ही आत्ताच्या आत्ता प्रकरण काढायला टाकून द्या. व्हेरिफिकेशन अजून स्टार्ट झालेलं नाही आणि हा दाखला बनायला जर तुम्ही तलाठीकडून काढून घेतले तर दोन दिवसाच्या आत हा दाखला बनून जातो. म्हणून तुम्ही आत्ता जरी हा दाखला बनवून घेतला तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर अशा पद्धतीचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो बनवून घेतला पाहिजे. तर हेच आपण जाणून घेतलं, उत्पन्नाचा दाखला कोणता लागेल. उत्पन्नाचा दाखला लागेल तीन वर्षाचा. ज्यांच्याकडे एक वर्षाचा असेल तरी त्यांची निवड होऊन जाईल, जरी त्यांच्याकडे तीन वेगवेगळ्या वर्षांचे असतील तरी निवड होऊन जाणार आहे. आणि ज्यांनी अर्ज केलेला असेल, ज्यांच्याकडे पावती असेल तीन वर्षाचा तरी त्यांची निवड होणार आहे, आणि ज्यांच्याकडे तीन वर्षाचा आहे तर त्यांची हमखास निवड होणार आहे. म्हणून तुम्ही घाबरू नका. आणि तुम्हाला या कुठल्याही प्रवासात डॉक्युमेंटच्या संदर्भात ज्यांनी इन्फिनिटी अकॅडमी सिलेक्ट केलेली आहे त्यांना आता व्हेरिफिकेशनसाठी जेव्हा तुमचे नाव आमच्याकडे येतील त्याच्यानंतर आमची टीम तुम्हाला कॉल करेल, त्यावेळी देखील डॉक्युमेंट संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला जी आहे तर ती दिली जाईल. अशाच पद्धतीच्या टीआरटीआय आणि police bharti संदर्भातल्या सर्व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.